नमस्कार मित्रांनो, मी कवी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. अद्यापही ज्यांनी कोणी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना नम्र विनंती, हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि विविधतापूर्ण व्हिडिओंचा आनंद घेत रहा. आज 6 जून 2024 संगमनेरमध्ये सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडला. दुपारी 3:15ला सुरू झालेल्या या पावसानं 1.5 तास संगमनेर शहरामध्ये प्रचंड धुमाकूळ घातला. या पावसाचा जोर इतका मोठा होता की केवळ काही मिनिटातच संगमनेरमधल्या सर्व प्रमुख रस्त्यांवर प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. अवघं संगमनेर काही तासांसाठी जलमय झाल्याचं दृश्य या भीतीदायक पावसानं निर्माण केलं होतं. रस्त्यावरची वाहतूक विस्कळीत झाली, जनजीवन विस्कळीत झालं, व्यापार उदीम विस्कळीत झाला आणि सर्वत्र पाणी साचत असल्याचं दृश्य बराच वेळ दिसत होतं. या साचलेल्या पाण्यामधून वाहनांना वाट काढताना अतिशय त्रास होत होता. मुख्यतः नवीन नगर रस्ता, बस स्थानकाजवळचा परिसर आणि शिवाजी महाराज स्मारकांच्या जवळचा परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. सखल भागामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण अधिक होतं. उंचावरून संगमनेर शहराचं हे दृश्य अतिशय भेदक असा पावसाचा आजचा हा मारा होता. यंदाच्या पावसाळ्यातला हा पहिला इतका मोठा पाऊस आज संगमनेरकरांना अनुभवायला मिळाला. मुसळधार पावसामुळे काही फूट अंतरावरचं देखील दिसणं शक्य नव्हतं. अनेक ऑफिसेस, अनेक व्यापारी प्रतिष्ठाने, रुग्णालये हा सर्वच परिसर पावसानं झोडपून काढला. साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. संगमनेर शहराचा बराच मोठा परिसर आज जलमय झालेला पाहायला मिळाला. पावसाळ्याच्या तोंडावर नगरपालिकेच्या वतीने अनेक कामं हाती घेण्याची प्रतीक्षा आणि मागणी नागरिक अनेक दिवसांपासून करीत आहेत. संगमनेर शहराचा प्रचंड झालेला विस्तार आणि त्या दृष्टीने पाणी वाहून नेणारी यंत्रणा मात्र अतिशय छोटी पडत आहे.
गटारींच्या मर्यादांमुळे मोठा पाऊस जेव्हा होतो त्यावेळी गटारे तुडुंब भरून जातात आणि सर्व पाणी रस्त्यावर येते.
संगमनेर शहरातील नवीन नगर रोडवर पाऊस झाल्यामुळं प्रचंड पाणी या रोडवरून चाललेलं आहे.
या सगळ्या प्रकारामध्ये रस्त्यांचेही प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होते
गुडघ्यापेक्षा जास्त पाणी या ठिकाणी या रस्त्यावरून वाहत आहे. अतिशय घाण गटारीचं पाणी या ठिकाणी वाहत असल्यामुळं नागरिकांना या गटारीचं गंगास्नान होत आहे आणि संगमनेर नगरपालिकेकडून या ठिकाणी ज्या काही साईड गटर व्हायला पाहिजे होत्या त्या चांगल्या साईड गटर न झाल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि त्याचा मनस्ताप पुढेही अनेक दिवस नागरिकांना भोगावा लागतो. 3:15 ते 5:30 वाजेपर्यंत संपूर्ण संगमनेर शहरातील रस्ते जलमय झाल्याचं विदारक दृश्य दिसत होतं.
ज्या साईड गटर आहेत त्या खूप जुन्या असल्यामुळं त्या पण चॉकअप झालेल्या आहे.
मात्र त्यातही ज्यांना अतिशय गरजेचे काम आहे त्यांना मात्र घराच्या बाहेर पडणे क्रमप्राप्त होते.
प्रचंड पैसा खर्च दाखवला जातो नगरपालिकेत या नाली दुरुस्तीसाठी, साईड गटर दुरुस्तीसाठी, परंतु दरवर्षी ही परिस्थिती असते. आज 6 जून 2024, 6 जून 2024चा हा पाऊस आहे आणि बघा या पावसाने केलेली ही परिस्थिती.
पहिल्याच पावसाने संगमनेरकरांची मोठी तारांबळ उडवून दिली.
अजून जर हा पाऊस जर अर्धा पाऊण तास चालला असता तर सगळ्या या दुकानांमध्ये सुद्धा पाणी घुसलं असतं.
अजून तर संपूर्ण पावसाळा जायचा आहे. त्यामुळे पालिका प्रशासनानं आणि संबंधित आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांनी वेळेवर सावधान होणे अत्यंत गरजेचे आहे.
इतकी वाईट परिस्थिती या संगमनेर शहरामध्ये आहे. याची नोंद या ठिकाणी मला वाटतं नागरिकांनी घेणं गरजेचं आहे की काय विकास आपल्या नगरपालिकेचा आणि संगमनेर शहराचा चालू आहे हे आपण डोळ्यांनी बघतो आहे.
आज संगमनेरमध्ये पाणी साचले आणि तुंबले याविषयी नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
याच्यात काहीतरी बदल व्हावा, बदल केला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
छोटा मोठा पाऊस होताच संगमनेरच्या रस्त्यांवर नाले वाहू लागतात आणि जनजीवन विस्कळीत होते. ही गोष्ट भूषणावह नसल्याचं नागरिकांचं मत आहे.